भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव माधव भाऊरावजी काटगाये आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा पहिला अनुभव, मार्गात येण्याचे कारण व मार्गात आलेला दैवी शक्तीचा अनुभव सादर करीत आहे. आमचे येण्याचे कारण म्हणजे माझ्या आजोबांना दारूचे खूप व्यसन होते. आमच्या येथे चहा व पानची दुकान होती. सर्व परिवार व्यवस्थित होता. एके दिवशी माझ्या आजोबांनी दारू जास्त सेवन केली व त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडली व त्यांना काहीच कळत नव्हते. तेव्हा गावातील लोक जमा झाले व सर्व आपले विचार सांगू लागले. देवी देवतांचे उपचार केले, पण काहीच आराम झाला नाही. शेवटी एका व्यक्तीने सांगितले की परमात्मा एक मार्गाचा स्वीकार कर. त्यावेळी खाप्याचे मार्गदर्शक श्री शिवकिसनजी ठवकर यांचेकडे माझे वडील गेले. कारण माझ्या आजोबांना उठता व बसता येत नव्हते. म्हणून माझे वडील गेले व त्यांनी सांगितले की आम्हाला मार्गात यायचे आहे व कुटुंबातील सर्व परिस्थिती सांगितली. तेव्हा ठवकरजींनी सांगितले की आज तुम्हाला जे उपचार करायचे आहे ते करा व सर्व देवीदेवतांच्या फोटोंचे व मूर्त्यांचे विसर्जन करा व उद्या बाबा स्वतः मोहाडीला येत आहेत, तिथे सर्व उपस्थित राहा. कारण ठवकरजी माझ्या आजोबांचे मामेभाऊ होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व कुटुंबातील लोक व ठवकरजींनी मोहाडीला जायची तयारी केली. माझ्या आजोबांना बैलगाडीत मृतावस्थेत झोपवून मोहाडीला नेले. तेव्हा आमच्या कुटुंबातील सर्व लोकांचा मार्गात येण्याचा विचार झाला होता. मोहाडीला गेल्यावर माझ्या आजोबांना बाबांसमोर नेले व ठवकरजींनी सर्व हकीकत सांगितली व बाबा माझ्या आजोबांशी संवाद साधू लागले व माझे आजोबा सुद्धा संवाद साधू लागले व त्यांना आराम वाटू लागला. तेव्हा बाबांनी ठवकरजींना सांगितले की काटगायेजींना कार्य द्या व त्यांना मदत करा व माझे आजोबा स्वतः बैलगाडी चालवत गावी परत आले. मग ठवकरजी यांनी आम्हाला कार्य दिले व आम्ही कार्य पूर्ण केले व आमच्या येथे 1984 मध्ये त्यागाचे हवन झाले व तेव्हापासून आम्ही सुखी समाधानी आहोत. या मार्गात एक महत्त्वाचे आहे ते म्हणजे आपण जर तत्व, शब्द, नियमांनी वागलो तर नेहमी समाधान मिळते. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. सेवक माधव भाऊराव काटगाये. पत्ता मु अधिक पो खापा ता तुमसर जी भंडारा. सेवक नंबर 1166. मार्गदर्शकांचे नाव श्री शिवकिसनजी ठवकर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.